भगवान पशुपतीनाथ यांच्या आशीर्वादाने श्री भागवत कथा व ज्ञानगंगा यज्ञाचे आयोजन दिनांक पाच फेब्रुवारी पासून दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत खडकी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी या मंगलमय सोहळ्यात सर्व उपस्थित संतांच्या सानिध्यात हरिभक्त परायण श्री प्रभुदास महाराज कथावाचक, हरिभक्त परायण श्री तेजराव महाराज प्रेरणास्थान, हरिभक्त परायण श्री माणिकराव झांबरे महाराज, हरिभक्त परायण श्री गोपाल जोगदंड महाराज यांच्या कीर्तनाने अवघे स्थळ दणाणून निघाले होते. यावेळी उपस्थित शेषराव आढाव, संपर्क प्रमुख, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन, तसेच गजाननदादा साठे, विदर्भ संपर्क प्रमुख, जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली, सुभाष इंगळे, सामाजिक कार्यकर्ते अकोला व या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नागेश जाधव, पशुपतीनाथ मंदिर यांच्या वतीने, तसेच विष्णुभाऊ साठे, बाळूभाऊ तायडे, रतन लोखंडे व कार्यक्रमाचे आयोजक सत्यवान झांबरे हे होते व बहुसंख्येने महिला पुरुष यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, पशुपतीनाथ महाराज, भगवान शंकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन या पवित्र भूमीला वंदन करून आज श्रवण ऐकलं. मला असं वाटते निश्चितच त्याचा महिलांची उपस्थिती पाहून मला अतिशय आनंद होतो. मला असं वाटलं की महिला राजकारणातच आहेत का जास्त, पण महिला धार्मिक कामातही जास्त आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी महिला मंडळीचे मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत. माता त्या खोलात मी जाणार नाही, पण जगाच्या पाठीवर असा एक देश आहे आणि त्या देशाचं नाव भारताचा जय जयकार. आम्ही पाकिस्तान माता की जय, तो जय जयकार फक्त भारत मातेचा नाही जावे त्यांच्या अंसा तेव्हा कडे. नऊ महिने नऊ दिवस.